शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कपाशीची जे टॉपच्या व्हरायटी आहेत, टॉप 5च्या व्हरायटी, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न तुम्हाला घेऊन देणार आहे. हे टॉपच्या 5 व्हरायट्या तुम्हाला मी आज सांगणार आहे. कुठल्याही प्रकारची ऑनवरची पिशीचं नाव तुम्हाला सांगणार नाही. खूप सारे शेतकरी बांधव ऑनवरच्या पिशा घेतात, जी 800-850 रुपयाची किमतीची बॅग ही 1500-2000 रुपयापर्यंत घेतात. ती न घेता तुम्ही जर मी जे ज्या आता मी पिशा तुम्हाला सांगणार आहे, जे वाण तुम्हाला सांगणार आहे, त्या जर तुम्ही जर घेतल्या तर त्या ऑनवरच्या पिशापेक्षा तुम्हाला जास्त उत्पन्न देऊन तिथे देऊ शकतात. असे वाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा आज प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनल तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम एक नंबरचं जे तुम्हाला वाण सांगणार आहे ते म्हणजे राशीचं स्विफ्ट. स्विफ्ट ही जी बॅग आहे ही 2-3 वर्षापूर्वीची नवीन बॅग आलेली आहे आणि 2-3 वर्षापूर्वी ही जी बॅग आहे मी स्वतः हे बॅगीचा वापर मागच्या वर्षी केला होता. तर चांगल्या पद्धतीचा त्याच्यामध्ये आपल्याला कापसाचं जे बोंड आहे त्या बोंडाची साईजसुद्धा चांगली होती आणि वेचणीसाठी सुद्धा चांगला होता. आणि या कपाशीची जी हाईट आहे ती हाईटसुद्धा 4.5-5 फुटापर्यंत गेली होती आणि जो आडवीसुद्धा हाईट चांगल्या पद्धतीने झाली होती आणि बोंडाची साईजसुद्धा टपोरी होती. कापाशी वेचणीसाठी सुद्धा चांगला होता. आणि बोंडाचं जे बोंड आहे त्या बोंडाचं वजन जर सरासरी जर धरलं तर 5 ते 5.5 ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन तिथे असू शकतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखीन एकरी जर ॲव्हरेज जर पकडलं तर 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान तुम्हाला ह्या राशी स्विफ्टचा तुम्हाला उत्पन्न होऊ शकतं. आणि जे रोग जे जे थ्रिप वगैरे असतात, रसशोषक किडे असतात, त्या रोषक किड्यांना हे बळी पडत नाही लवकर. आणि ही जी बॅग आहे ही बॅग तुम्ही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या शेतीमध्ये मातीमध्ये तुम्ही या वाहनाचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर 2 नंबरचं जे आहे ती म्हणजे प्रभातची सुपरकॉट. सुपरकॉट ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटीसुद्धा खूप सारी चांगली आहे. 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान तुम्हाला उत्पन्न ही देऊ शकते. बोंडाची साईज जर बघितलं तर मध्यम स्वरूपाचं बोंड असणार आहे. आणि याच्यामध्ये आणखीन तुम्हाला सांगायचं जर झालं तर बोंडाची जो वजन असणार आहे हे 4.5 ते 5 ग्रॅमपर्यंत बोंडाचं वजन असणार आहे. आणि बोंडाला जी लागणारी संख्या आहे ही संख्यासुद्धा चांगल्या प्रमाणात असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये या झाडाची जी हाईट आहे ही गोलाकार होते, आडवी पण तेवढीच वाढते आणि उभी पण तेवढीच वाढते. त्याच्यामुळे जे पात्याची संख्या आहे पात्याची संख्यासुद्धा भरपूर असते. आणि याचे जे उत्पन्न आहे हे उत्पन्न तुम्ही याच्यामध्ये तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये घेऊ शकता. आणि या वाहनाचा कालावधी हा 60 ते 65 दिवसाचा कालावधी या वाहनाचा असणार आहे. परंतु हे जे वाहन आहे, हे वाहनाला रोगप्रतिकार क्षमता थोडीशी कमी आहे. जे स्त्रीप असतील, मावा असतील, याचा जर अटॅक जर झाला तर जे पान आहे ते पान थोडेसे लालसर प्रमाणात त्याच्यामध्ये पडू शकतात. पण त्याच्यानंतर तुम्ही जर फवारणी वगैरे केली तर तिथे जो रोग पडलेला आहे ते पान वगैरे लाल झाले आहे ते व्यवस्थितरित्या तुमचे पूर्ण हिरवे नंतर हिरवेगार होऊन जाणार आहेत. त्याच्यानंतर तिसरं जे वाण आहे त्याच्यामध्ये धनदेव प्लस, मैको कंपनीचं धनदेव प्लस हे जे वाण आहे हे वाण मी स्वतः दरवर्षी माझ्या शेतामध्ये कंपल्सरी हे लावतो. याची जी बोंडाची साईज आहे, ही बोंडाची साईज खूप सारी टपोरी असते. कापूस हा वेचणीसाठी सुद्धा खूप सोपा असतो आणि बोंडाचं जे वजन जर म्हणलं तर 5 ते 6 ग्रॅम बोंडाचं वजन तुम्हाला भरू शकतं. आणि याची मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. आणि याचे जो कालावधी आहे हा 150 ते 60 दिवसाचा कालावधी त्याचे असणार आहे. आणि याचं जर एकरी उत्पन्न जर तुम्ही जर धरलं तर तुम्ही 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान एकरी उत्पन्न तुम्हाला होऊ शकतं. आणि याची जी रोग प्रतिकार क्षमता आहे, जे स्त्रीप मावा वगैरे असतील याचा जर अटॅक जर झाला तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं याला जास्त इफेक्ट पडत नाही, याला रोगाला जास्त लवकर बळी पडत नाही. जर तुम्हाला धनदेव प्लस या वाणाचा जर तुम्ही जर लागवडीसाठी विचार करत असाल तर तुम्ही नक्की विचार करा. खूप चांगलं वाण आहे. त्याच्यानंतर जे वाण आहे ते 4 नंबरचं जे वाण आहे हे कावेरी कंपनीचं ATM. ही ATM जी बॅग आहे शेतकरी बांधवांनो, ही ATM ची बॅग आहे, याची सुद्धा वाढ 5 ते 6 फुटापर्यंत होते आणि आडवी सुद्धा का जास्त प्रमाणात वाढते. त्याच्यामुळे याचं जे लागवडीसाठी जे अंतर आहे हे जास्त ठेवलं पाहिजे. आणि याचं जी बोंडाची साईज आहे ही बोंडाची साईज थोडीशी इतर बॅगापेक्षा थोडीशी कमी आहे, परंतु बोंड लागण्याची संख्या आहे ही खूप सारी जास्त आहे. आणि याच्यामध्ये कापूस सुद्धा थोडासा वेचणीसाठी थोडासा अवघड जाऊ शकतो, कारण थोडे लहानसर बोंड असतात, थोडे लहान बोंड असतात इतर बॅगापेक्षा. परंतु जो कपाशीला झाडाला माल लागलेला असतो तो दाट एकदम घागर माळीला त्याला माल लागलेला असतो. याची जी आहे रोग प्रतिकार क्षमता सुद्धा चांगली आहे. जर याच्यामध्ये माव्याचा थ्रिपचा वगैरे अटॅक जर झाला तर त्या झाडं आहे ते पान आहे ते पानसुद्धा व्यवस्थितरित्या राहतात आणि फवारणी वगैरे जर केली तर एकदम एकदम फ्रेश होऊन तिथे झाड एकदम फ्रेश आपल्याला झालेलं तुम्हाला दिसेल. रोगाला लवकर बळी पडत नाही. आणि या वाणाचा जो कालावधी असणार आहे हा वाणाचा कालावधी तुम्हाला 150 ते 160 दिवसाचा कालावधी तुम्हाला असणार आहे. आणि याला तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची लागवड करू शकता.
आणि याचं जर एकरी उत्पन्न जर तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर तुम्ही याचं 14 ते 15 क्विंटलच्या दरम्यान एकरी उत्पन्न घेऊ शकता. आता याला जर तुम्ही जर जास्त प्रमाणात खतं वगैरे जर वापरले, खताचा डोस जर व्यवस्थितरित्या जर दिला तर याचं उत्पन्न आणखी सुद्धा वाढू शकतं. कारण याला जो लाग लागलेला आहे हा खूप सारे बोंड त्याला जास्त लागलेले असतात. जर तुम्ही जर खताचं प्रमाण जर व्यवस्थितरित्या जर केलं तर ते बोंडाची साईजसुद्धा त्याच्यामुळे तुमची वाढणार आहे. जर बोंडाची साईज जर वाढली तर तुमचं जे वजन आहे बोंडाचं याच्यामध्ये नॉर्मल 4 ते 4.5 ग्रॅम असतं. तर याच्या वजनाचं जर तुम्ही जर खत वगैरे देऊन जर दिलं तर व्यवस्थित त्या एखादा डोस जर जास्त दिला तर 5 ग्रॅमपर्यंत जर वजन जर झालं तर तुम्हाला तुमच्या उत्पन्न याच्यामध्ये तुम्हाला नक्की वाढती झालेली दिसणार आहे. त्याच्यानंतर 5 नंबरचं जे वाण आहे त्याच्यामध्ये US 704, US ही 407 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी याच्यामध्ये तुमची आडवी जास्त वाढत असते आणि आडवी जास्त वाढत असल्यामुळे जे लाईन टू लाईन जे अंतर आहे ते तुम्हाला जास्त तिथे ठेवावं लागणार आहे, जेणेकरून जास्त जर दाट जर झाली कपाशी तुमची तर बोंडाचे जे आहे ते बोंड तुमचे खालून सडून जातील आणि बोंडाची साईजसुद्धा तुमची कमी राहील. त्याच्यामुळे जे लाईन टू लाईन जे अंतर आहे ते तुम्हाला 4 फुटापेक्षा जास्त तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर याची बोंडाची जी साईज आहे ही बोंडाची साईजसुद्धा टपोरी असते. कापाशी वेचणीसाठी सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने कपाशीसुद्धा वेचण्यासाठी सुद्धा चांगला आहे. आणि याची जी लागवड आहे याची लागवड तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये याची लागवड करू शकता. आणि या पिकाचा कालावधी हा 150 ते 165 दिवसाच्या दरम्यान या पिकाचा कालावधी असणार आहे. आणि एकरी उत्पन्न जर याचं जर पाहिलं तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान तुम्हाला एकरी उत्पन्न हा होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने मी टॉप 5च्या तुम्हाला बॅग ज्या सांगितलेल्या आहेत त्या बॅग जर तुम्ही जर लावल्या तर नक्की तुमच्या शेतामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न होणार आहे. मी ज्या वाण आहेत हे जे तुम्हाला सांगितलेलं आहे ती मी स्वतः आपल्या शेतामध्ये याच्यामध्ये दरवर्षी लागवड करत असतो. चांगल्या रीतीने त्याच्यामध्ये रिझल्ट भेटतो. कुठल्याही प्रकारची ज्या ऑनवरच्या कंपन्या आहेत त्या महागड्या पिशा न घेता तुम्ही जर ह्या पिशा जर ट्राय जर केल्या तर नक्की तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही कुठल्या प्रकारच्या पिशव्याची लागवड मागच्या वर्षी केली होती आणि त्याचा उतारा तुम्हाला कशा पद्धतीने भेटला आहे, किती एकरी तुम्हाला किती ॲव्हरेज भेटलेले आहे ते आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून शेतकरी बांधव ज्या कमेंट वाचतील त्या कमेंट वाचून एखाद्या शेतकऱ्याला जर ती पिशी जर आवडली तर ती सुद्धा तुमच्यामुळे त्या शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आशा करतो की व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.